राष्ट्रीय एकता विचार मंच रमेश खंडारे याचा काल एक सोशल मीडियावर फोटो व्हायरल झाला. तो फोटो होता वरुड मोर्शी सन्मान्य आमदार उमेशजी यावलकर याच्यासोबत रमेश खंडारे याचा भाजपात प्रवेश झाला, अशा पद्धतीची बातमी पुऱ्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याच्यानं राष्ट्रीय एकता विचार मंचात एकदम खळबळच होऊन गेली. राजा एवढी खळबळ खतरनाक झाली की त्या संस्थेचा एखाद्या एखाद्या पक्षाचा किंवा एखाद्या विचार संघटनेचा माणूस जर एखाद्या राष्ट्रीय पक्षात जर जात असेल तर त्यावेळेस त्याचे जे कार्यकर्ते ते चिनबिन चिनबिन झाले, एवढे चिनबिन झाले. आणि म्हणजे मी त्या पद्धतीची बातमी केली बा रमेश भाऊ सारखं एक मोठं व्यक्तिमत्व गेलं. पण आज अखेर तुम्ही तुमच्या स्क्रीनवर जर पाहत असाल तर राष्ट्रीय एकता विचार मंच भारत देश मुख्यालय आहे त्याचं व्हेरी गुड बंगला, डेमो मंदिर, demo street, orange city, Warud, Maharashtra या ठिकाणून त्याचं एक अधिकृत पत्र आलं आहे. याचं जे प्रदेश कार्यालय आहे ते वराड बंगला, गुमनाम गल्ली, पगार तर पाहिजेच रोड, अमरावती या ठिकाणून त्याचं एक जे पत्र आहे ते पत्र आलं आहे. आणि त्याचे जे PRO आहेत वैभव दादा, या PROच्या माध्यमातून आम्हाला एक पत्र प्राप्त झालं आहे आणि त्यानं जाहीर खुलासा तसंच त्याचे जे चाहता वर्गा यायला एक निवेदन केलं आहे की बा विषय असा ठेवला की मा रमेश खंडारे दुसऱ्या पक्षाचा व्हायरल फोटोच्या बाबत खुलासा व नेते यांची पदाधिकारी व कार्यकर्त्यांची सूचना सध्या रमेश खंडारे याच्या माध्यमातून सध्या झाली आहे. तर यानं सांगितलं की समस्त कार्यकर्ते, पदाधिकारी व नेते राष्ट्रीय एकता विचार मंच जे खास जर आपण पाहिलं असेल तर मुख्य कार्यालय तुम्हाला सांगितलं व्हेरी गुड बंगला, demo street, orange city, Warud या ठिकाणून त्याने एक स्पेशल पत्र काढलं आहे. आणि त्यात त्यानं पुरा जे त्याचे जितके चाहते आहेत त्याच्यासाठी एक संवेदना, एक आवाहन केलं आहे की दोस्तो, उपरोक्त विषयाला सर्वांना कळू येते की आपले नेते संस्थापक डॉक्टर रमेशजी खंडारे यांनी कोणत्याच पक्षात प्रवेश केला नाही. ते आपल्या राष्ट्रीय एकता विचार मंच कुठेही विलीन वगैरे करणार नाहीत तथा कुठल्याही प्रकारची नोटीस त्यांना आली नाही. कोणत्याही जागतिक नेतृत्वाचा त्यांच्यावर दबाव नाही. याउलट पक्ष वाढावा म्हणून जगातले सारे नेते रमेशजी याचा सल्ला घेतात. तुम्ही जर सध्या तुमच्या स्क्रीनवर जर पाहत असाल तर जे किम जॉंग आहेत साऊथ कोरियाचे, याच्यासोबतही तुम्हाला रमेशजीचा फोटो सध्या दिसत आहे. कारण तेलेही मोठ्या प्रमाणात जे आहे रमेशजी हे मार्गदर्शन करत असतात आणि पूर्ण जगभरातले जितके नेते आहेत हे रमेशजीच्या मार्गदर्शनाखाली जीवन, त्याचा विषय एवढा खतरनाक आहे. तर त्यानं सांगितलं आहे की रमेशजी खंडारे जे आहेत हे जनसेवा हे कायम राहणार आहे आणि ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर त्याचा फोटो टाकण्यात आला आहे हे बातमी अशुद्ध म्हणजे शुद्ध अफवा आहे की रमेश खंडारेसारखा माणूस अशा प्रकारची कोणतीच गोष्ट करू शकत नाही. विशेष म्हणजे राहिला प्रश्न कालपासून व्हायरल होणार फोटो, तर रमेशजी एका कार्यक्रमासाठी गेले असता इतर पक्षाचे काही कार्य करणारे चाहत्यांनी त्यांच्या प्रेमापोटी त्यांना जे दुपट्ट, भाजपचं दुपट्ट गळ्यात टाकला आहे. म्हणजे या पाठीमागं म्हणजे स्थानिक आमदार उमेशजी यावलकर जे आहेत याची भूमिका काय, रमेशजीला त्यानं कोणत्या प्रकारची काही सांगितलं का, ईडीची चौकशी काय, CID चौकशी किंवा कोणत्या चौकशी सांगितलं काय? कारण ज्या पद्धतीनं राष्ट्रीय विचार मंच पुऱ्या जगभरात ज्या पद्धतीनं सध्या तुम्ही पाहत असाल जाळं पसरत आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय नेते, तुम्ही जर सध्या तुमच्या स्क्रीनवर पाहत असाल तर फायटर जेट उडवताना रमेशजी तुम्हाला सध्या या ठिकाणी दिसून राहिले आहे. तर त्यानं ते जबरदस्त म्हणजे टाकलं. अनेक गावात पक्षात असे खंडारे जे सर आहेत हे जात असतात, प्रशंसक तसं डेमोला मानणारे नॅशनल तसा इंटरनॅशनल लोक खूप आहेत आणि ते पार्टीत त्यानं कोणताच प्रवेश नसल्याचा हा खुलासा या प्रसिद्धी पत्रातून देण्यात येत आहे. अशा पद्धतीनं रमेश खंडारे याच्या PROच्या माध्यमातून आपल्याला पत्र प्राप्त आलं आहे. हा खुलासा हा करण्यात येत आहे की ते आधीपासून आपला पक्ष डेमोवर लक्ष, आपला पक्ष आणि डेमोवर लक्ष हे त्याचं ब्रीद वाक्य. प्रत्येक प्रश्नाचे, प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक विचार संघटनेचे वेगवेगळे ब्रीदवाक्य असतात, पण याचं जे आहे ना की आपला पक्ष आणि डेमोवर लक्ष द्यायचं ध्यान केंद्रित आहे. विशेष म्हणजे रमेशजी प्रत्येक कार्यक्रमात नेते व पदाधिकाऱ्यांना शांतता ठेवण्याचे आवाहन केले आहे. सध्या ते विदेश दौरा, विदेश म्हणजे सोयाबीनच्या विदेश दौऱ्यावर असून ते सोयाबीन नावाचा देश आहे त्या ठिकाणी त्याचा विदेश दौऱ्यावर गेले असून ते लवकरच मायदेशी आले की एक मोठी पत्रकार परिषद घेतल्या जाईल. त्यात जागतिक लेवलचे, आंतरराष्ट्रीय स्तरावरचे, अवकाशातले, अंतराळातले साऱ्या पत्रकाराला आमंत्रित करून ते या विषयावर खुलासा करणार आहेत. विशेष म्हणजे त्यांनी हे सांगितलं आहे की कोणत्याही अफवा किंवा अपप्रचाराला बळी पडू नका आणि हे आपलं पक्षाचं कायम कायम ठेवा. कारण काल ज्या पद्धतीनं हे बातमी व्हायरल झाली, लय लोकांची छाती भरून आली, धगधग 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 करे नाही बातमी टाकली, लाखो लोकांनी ते बातमी पाहिली आहे. पण रमेश खंडारेच्या बाबतीत ज्या पद्धतीनं सध्या अफवा पसरवण्यात आली हे साऱ्याच्या सारी फेक असून यात कोणत्याच लोकांना या अपप्रचाराला बळी पडू नका की रमेश भाऊ अजूनही राष्ट्रीय विचार मंचाच्या याच्यातच आहेत. विशेष म्हणजे त्याने एक जय डेमो म्हणून नारा दिला आहे आणि ताक म्हणजे ताजा कलम एक सूचना अशी केली आहे, लवकरच नेताजी लाईव्ह तथा पत्रकार परिषद घेऊन खुलासा करतील, तोपर्यंत सर्वांनी शांतता ठेवावी, कुठलाच अनुचित निर्णय घेऊ नये, या संदर्भात अपप्रचाराला आळा घाला, अशी पक्षविरोधी कारवाई करण्यास टाळा, अशा स्पष्ट सूचना दिल्या. तुम्ही जर सध्या तुमच्या स्क्रीनवर पाहत असाल की डेमो सरकारची सुरक्षा किती मोठ्या प्रमाणात सध्या सरकारनं वाढवून दिली आहे. हा भले आम्ही AIच्या माध्यमातून फोटो तयार केला असेल, पण त्या पद्धतीचं सध्या राष्ट्रीय एकता विचार मंचा जो भारत देशात पूर्ण हे जे रमेश खंडारेच्या बाबतीत जे आमचे डॉक्टर रमेशजी खंडारे, माफ करा मोठं व्यक्तिमत्व आहे, तोंडातून चुकून त्याचं एक नाव दिलं, माफ करा रमेश सर. तर हे सध्या आहे. आणि विशेष म्हणजे सकाळी त्याचं जे पत्र आहे मुख्यालय त्याचं व्हेरी गुड बंगला, demo street, orange city, Warud या ठिकाणून त्याचं ते पत्र आलं आहे. आणि प्रदेश कार्यालयाला जणांना माहीत असेल की वराड बंगला, गुमनाम गल्ली, पगार तर पाहिजेच रोड, अमरावती या ठिकाणून त्याचं जे पत्र आहे हे सध्या पत्र म्हणजे आम्हाला अधिकृत पत्र प्राप्त झालं असून ज्या लोकांची अशी गडबड होती की रमेश खंडारे भारतीय जनता पार्टीत जातात काय, काय ते काय म्हणजे सांगितलं काय, कारण मागच्या वेळेस जर आपण पाहिलं तर ज्यावेळेस ते सरकार पडलं होतं फक्त 144 मतानंच रमेशजी खंडारे याचं मुख्यमंत्रीपद जवळपास चुकलं. राज्यपाल स्वतः घ्यायला निघाले होते म्हणते, पण ते आता हे सारं प्रकरण म्हणजे ज्या पद्धतीनं हे चर्चा होती याला पूर्णविराम आहे. पण आता होणाऱ्या पत्रकार परिषदमध्ये रमेशजी खंडारे आता काय बोलतात काय नाही याच्या इकडे सारेचं लक्ष लागणं असून ज्या पद्धतीनं त्याच्या कार्यालयातून व्हेरी गुड बंगल्यातून सध्या जे पत्र आपल्याला प्राप्त झालं आहे, म्हणजे सध्या सर्व कार्यकर्त्यांना शांत राहा अशा प्रकारचं आवाहन केलं आहे. बातमी कशी वाटली gavran_90वर? कारण कालपासून आम्ही सारे पत्रकार लोक टेन्शनमध्ये होतो की आता म्हणजे पुऱ्या महाराष्ट्रात डबल भूचाल होईल, काही सरकारचं काही खरं आहे का नाही, ह्या साऱ्या गोष्टी होतील. पण ज्या पद्धतीनं रमेशजीनं आज हे पत्र काढलं आहे आणि कार्यकर्तेले पदाधिकारीले शांत राहा अशा पद्धतीचे आदेश दिले आहेत, म्हणून साऱ्या कार्यकर्त्यांना आता या गोष्टीत हे करा आणि gavran_90च्या माध्यमातून हे आवाहन करण्यात येते की रमेश खंडारे काल एका कार्यक्रमात, रमेश माफ करा डबल रमेश खंडारे नाव चुकून निघालं, डॉक्टर रमेशजी खंडारे एका कार्यक्रमात गेले होते, तिथच्या पक्ष कार्यकर्त्यांनं ते दुपट्ट टाकलं. म्हणजे यात स्थानिक आमदाराची काही खेळी आहे का हा मात्र प्रश्न अनुत्तरित आहे. म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणुका डोळ्यापुढे ठेवून आमदारची हे खेळी आहे का हा जो प्रश्न आहे हा मात्र सध्या अनुत्तरित आहे. बातमी जशा तशी आणि माहिती कशी वाटली? जय डेमो सरकार. डॉक्टर रमेशजी खंडारे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.